नमस्कार रवी शहाणा झाला रविवारचा दिवस होता रवी अजून झोपलाच होता सूर्याची किरणे रवीच्या डोळ्यांवर आली त्या किरणाने त्याला झोपेतून उठवले रवीला सूर्यांचा खूप राग आला अंथुरणावर लोळताना रवीने ठरवले आज खूप खेळायचे रानात फिरायचे मग रवी घाईने उठला त्याने आंघोळ केली आणि मोठ्याने म्हणाला आई मी चाललो ग आई म्हणाली अरे रवी थांब जाता जाता एवढं दळण टाकगीरणेत आई मला नाही वेळ दळण बिळण टाकायला मी चाललो खेळायला असे म्हणून रवी पुढे निघाला शेजारच्या पाटील काकाने त्याला पाहिले आणि हाक मारली अरे रवी जरा एवढे पत्र टाक रे पोस्टाच्या पेटीत मी रोज आपला विसरूनच जातो बघ मला नाही वेळ पत्र बित्र टाकायला असे म्हणून रवी पुढेच निघाला वाटेत त्याला भेटली एक आजीबाई तिच्या समोर होती लाकडाची मोळी रवीला पाहताच ती म्हणाली अरे बाळा मोळी उचलायला जरा हात लाव रे आजीबाई मला नाही वेळ मोळी बिळी उचलायला असे म्हणून रवी आपला पुढेच निघाला त्याने मागे वळून सुद्धा बघितले नाही मग रवी रानात पोचला रंगीबिरंगी रानफुले डोलत होती फुले पाखरे या फुलांवरून त्या फुलांवर उडत होती रवीला खूप गंमत वाटली तो हळूच एका फुलपाखराच्या मागे गेला रवी त्याला पकडणार एवढ्यात ते उडून गेले रवी पुन्हा हळूहळू त्याच्या मागे गेला त्याला पकडणार एवढ्याच जवळच्या झाडाखाली बसलेले एक आजोबा म्हणाले बाळ मी खूप थकलो आहे रे खूप तहान लागली आहे जरा मला पाणी आणून देतोस का मला नाही वेळ पाणी पिणी आणून द्यायला मी आहे का मत असे म्हणून रवी पुन्हा फुलपाखरांच्या मागे धावला धावता धावता मध्येच तो अडखळला आणि जोरात पडला गुडघ्याला खूप खरचटले रवीला एकदम रडू आले तो मोठ्याने रडू लागला तेव्हा झाडाखाली बसलेले आजोबा रवीसाठी पाणी घेऊन आले रवीला पाणी पाजून ते प्रेमाने म्हणाले बाळ फार लागले का रे तुला पाणी पिऊन रवीला थोडे बरे वाटले हे प्रेमाचे बोलणे ऐकून रवी गुडघ्याच्या वेदना क्षणभर विसरला आणि एकदम त्याच्या मनात विचार आले याच आजोबांना आपण मगाशी पाणी दिले नाही पण तेच आजोबा आपल्याशी किती प्रेमाने वागत आहेत थोड्या वेळापूर्वी त्या मुळीवाल्या आजीबाईंना मदत केली नाही पाटील काकाचे कामही केले नाही आणि आईचेही ऐकले नाही आपण किती वाईट वागलो रवीने ठरवले आता यापुढे आपण नीट वागायचे सगळ्यांना मदत करायची आजोबांची माफी मागून तो घरी निघाला वाटेत रवीने आजीबाईंना मोळी उचलायला मदत केली पाटील काकांचे पत्र पत्रपेटीत नेऊन टाकले आणि घरातून दळण घेऊन तो गिरणीत निघाला तेव्हा त्याची आई त्याच्याकडे कौतुकाने पाहतच राहिली असा हा छानसा धडा रवी शहाणा झाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद